हा त्यांची चार दिवस. काय म्हणतात? कोण? नमस्ते. हा, निवेदन द्यायचं आहे. आपण मॅडमला जे तोंडी सीसीटीव्हीचं हे दिलेलं होतं अं, त्यावेळेस त्या संदर्भात बोलायचं, सीसीटीव्हीचं निवेदन द्यायचं.
लेटर दिलेलं होतं
तोंडी दिलेलं होतं, ते आज लेटर पण द्यायचं निवेदन.
तोंडी दिली.
येस. आपलं टायमिंग दोन ते चार आहे. आपण मॅडम वेळ घ्यायचा. बघू मॅडम काय रेकॉर्डिंग नको करू. बरं, ठीक आहे, चालेल.
लाईव्ह
हा, देऊ मॅडम आतमध्ये.
दोन जण फक्त, दोन जण, दोन जण फक्त.
लाईव्ह करतोय मी.
बस मॅडम.
बोला.
अं, मॅडम, आपण ज्या दिवशी पहिल्या दिवशी रिव्ह्यू झाला होता त्या दिवशी आपण तुम्हाला अं, तोंडी निवेदन दिलं होतं सीसीटीव्ही कॅमेरा बस कार्यान्वित करण्याबाबत, जे आता पिंपळगाव बसवंत लावलेले पूर्ण शहरामध्ये लावलेले.
हा, शहरामध्ये मला माहिती नाही.
हो, तुम्ही लिहून पण घेतलं होतं. मला विसरला असेल का अगोदर?
नाही, मान्य आहे. माझा काय प्रॉब्लेम आहे, माझ्या इथे थोडंसं अजून प्रतिबंध मंजूर नव्हता ना, माझ्याकडे परमनंट इंजिनियर वगैरे नाहीये.
हो, काम काम अच्छा. ओके.
शहरातले का?
हो हो.
सीसीटीव्ही कोणाच्या काळात लागले होते? ग्रामपंचायत काळात लागले होते.
ग्रामपंचायत काळात लावलं.
किती लागले होते काही माहिती?
अं, अंदाज मला मी चौक सांगू शकतो, पण त्यांची संख्या नाही सांगू शकतो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आता लागलेले आहेत ना ते सांगू शकतो, पण त्यांची संख्या नाही सांगू शकत. आपल्या इकडे कर्मचारी एवढा बोलवलं का?
ठीक आहे, मला माहिती नाही झालेलं. भूषण, आपल्या शहरामध्ये सीसीटीव्ही लावलेले आहेत ग्रामपंचायतीमार्फत?
हो, ग्रामपंचायत लावून आपण केलेले पण नाही.
नाही, पण कुठे कुठे लावलेले आहेत सगळे डिटेल आहेत?
हो,
सध्या सुरू आहेत ते सीसीटीव्ही?
माहिती घेऊन सांगतो.
मला सगळी माहिती द्या आणि सांगा, मी बघते. त्याचं हे कोणाकडे दिलेलं होतं?
अ, अगोदर आहे ना पोलीस स्टेशनला होता, नंतर मग त्यांनी आपण आपल्या अग्निशामक केंद्रावरती गेलो.
पोलीस स्टेशनलाच देतात.
म्हणजे ऍक्सेस म्हणता येते, मोकळी माहिती द्या.
ऍक्सेस नाही नाही ऍक्सेस नाही, दोन गोष्टी असतात.
त्याचं जे आहे ना मालकत्व थोडक्यात.
त्याचा डीव्हीआर वगैरे आहे ना, तो आप- पोलिसांच्या इथेच द्यायचा असतो आणि फक्त ऍक्सेस दुसऱ्यांना मग दिला जातो. तर ठीक आहे, मी माहिती घेते हे आणि बघते. मला जरा माहिती दे बरं काढून, मी विचारून.
चालेल.
काशीदला माहिती असेल तर काशीदना विचार, अं, नाहीतर मग अं, बांधकाम विभागामध्ये माहिती असेल तर माहिती मला विचार.
माहिती असेल का?
आणि त्याचं काय प्रेझेंट स्टेटस आहे मला सांग, की ते टेंडर केलं होतं मेंटेनन्सचं, ते सुरू झालं पाहिजे. जर असेल ना, कार्यान्वित केलेले असतील ना, तर सद्यस्थिती काय आहे काय नाही ते बघा आणि त्याच्यानुसार मला रिपोर्ट येईल.
चालेल.
मी येऊन गेले, पण मग ते इलेक्शनच्या कामाच्या गडबडीत थोडंसं हे झालं. पण मला मला तू आजच ही माहिती दे काढून. हं?
त्याचं निवेदन देऊ. तुम्ही माझं पण वाटतं का नका देऊ, राहू द्या.
देऊन टाका. नाही नाही, देऊन टाका, देऊन टाका. उलट मग ते लक्षात काय झालं, ते इलेक्शनचं काम लगेच सुरू झालं ना, म्हणून मग प्रॉब्लेम झाला.
हा, हो, लक्षात. एकदा वाचून घ्या मॅडम, म्हणजे मग ते व्यवस्थित होईल.
दोन्ही सेम आहे ना?
हो, त्याची झेरॉक्स.
हो सेम झेरॉक्स.
आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही आल्यापासून नाही ना आमची पिंपळगावची एक लाईन चालू झाली बरं का कामांची, म्हणजे धडाका चाललाय आता. तुमच्यापर्यंत काम पोहोचलं, तुम्ही ते काम मार्गी लावता आणि असे अधिकारी पाहिजे मॅडम.
ठीक आहे. याच्यावर मी तुम्हाला एका याच्यावर तुम्हाला इन्व्हर्ट देते. तुम्हाला द्यायचं असेल तर द्या.
बंद ना?
फक्त एक काम करा तुम्ही बघ कशाबद्दल.
सॉरी मॅडम, तुम्ही नागरिकांचा वेळ दोन ते चार.